नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे एका गोडधोड अशा रेसिपीपासून. तर आता काय बरं गोडधोड रेसिपी आहे, खूप सोपी आहे, खूप साधी आहे. तर चला मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, मी आत्ताच चपात्या लाटलेल्या आहे आणि चपात्या लाटून ही थोडीशी कणिक म्हणजे पीठ शिल्लक राहिलेलं आहे. आता या चपातीच्या पिठामध्ये ना मी साखर भरणार आहे आणि साखर भरून अशी पुरणासारखी तिला बंद करणार आहे. म्हणजे आपण जशी पुरणपोळी लाटतो ना तसंच त्यामध्ये पुरणाऐवजी आपण साखर भरायची त्या पिठामध्ये आणि असंही दाबून त्याचा गोळा बंद करायचा आणि तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर लाटताना खडखड असा आवाज होत नाही आहे तोवर आपल्याला ती पोळी छान लाटून घ्यायची आहे आणि छान एकसारखी लाटून घ्यायची आहे. लाटून झाल्यानंतर तव्यावर तेल किंवा तूप सोडायचं आहे आणि बारीक गॅसवर हिला भाजून घ्यायची आहे. भाजताना फक्त ही करपली जाऊ नये याची नक्कीच काळजी घ्यायची, कारण करपल्यानंतर ती कडू लागते, तिची चव बदलते. तर बघा, तुम्हाला दाखवलेली आहे की ती छान एकसारखी मी लाटून घेतलेली आहे आणि साखर छान अशी सर्वत्र पसरलेली आहे. आता ही पोळी आहे ना तर लगेचच आपल्याला उलटी पलटी करायची आहे, कारण करपू द्यायची नाही. आता आठवणी काय आहेत, तर ही पोळी ना कोण मला करून द्यायचं, माझी आजी मला करून द्यायची. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा मला ही पोळी म्हणजे एखादी भाजी बाबा एखाद्या दिवशी नाही आवडली तर अशी साखरेची पोळी मला आजी करून द्यायची आणि आठवणीनं करून द्यायची. आणि तिच्या हातची पोळी इतकी चवदार लागायची की आताच्या पोळीला खरंच एवढी चव नाही. म्हणजे जशी आपल्याला आजी आयती करून द्यायची ना तर ती वेळ खूपच वेगळी होती. तर बघा, थोडंसं तूप घातलेलं आहे यावर आणि बघता बघता ती विरघळलंसुद्धा. आता अशी उभी राहू की तशी उभी राहू की खूप धडपड चाललेली आहे मला तुमच्याबरोबर ही पोळीची रेसिपी शेअर करण्यासाठी सुद्धा आणि तुम्हाला दाखवण्यासाठी सुद्धा. तर खूप मस्त आणि खूप छान झालेली आहे. तर तेव्हा कसं परिस्थिती एवढी व्यवस्थित नसायची, म्हणजे मी जेव्हा लहान होते ना तेव्हा माझ्या माहेरची जी परिस्थिती आहे ती एवढी व्यवस्थित नव्हती, ठीकठाक नव्हती. आई तर कामालाच जायची दिवसभर आणि पप्पा पण कामाला जायचे, पण पप्पांचं काही एवढी व्यवस्थित अशी आईला साथ नव्हती आमच्या. त्यामुळं सगळा जो कुटुंबाचा भार आहे किंवा कुटुंबाची जबाबदारी आहे ती आईवरच होती. आम्ही 3 भावंडं होतो आणि आजी आमच्याबरोबर असायची. तर आजी आमची देखरेख, आमचा सांभाळ करायची आणि आई दिवस रात्र कामाला जायची. त्यामुळं आमच्याबरोबर आमची आजीच असायची. तर आजीकडं जो काही हट्ट, जो काही लाड, तो सगळा आमची आजी पुरवायची. त्यामुळं ती ही जी करून द्यायची ना आम्हाला तिघांना, किंवा तिचे जे ठराविक पदार्थ आहेत ना, खरंच तिच्या हातचं, तिच्या हातून खाण्यासारखं सुखच नव्हतं कुठं. इतकं ती मायेने करून द्यायची, कधी राग राग केला नाही आमचा आणि खूप चांगला सांभाळ केला.
तर अशा आठवणी भरपूर आहेत माझ्याकडं. आत्ता बघा मी केलेली आहे भाकरी, तर ही सासूबाईंना द्यायची आहे. आणि आज आमच्या शेतामध्ये बायका आलेल्या आहेत, तर ज्वारी पेरलेली आहे. ज्वारीमध्ये खूप गवत झालेलं आहे, त्यामुळं ते गवत काढण्यासाठी बायका आलेल्या आहेत. थोडक्यात बेन्नी म्हणतो आपण त्याला. आता बघा, तर त्या बायकांना आपल्याला डब्यामध्ये भात द्यायचा आहे, तर मसाले भात द्यायचा आहे. तर त्या मसाले भाताची रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. दूध तापवलेलं आहे, थोडंसं गरम आहे, त्यामुळं हे जाळीचं झाकण मी त्यावर ठेवलेलं आहे. आता भात करायचा आहे आपल्याला, मोठं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता त्यावर आपल्याला त्यामध्ये तूप घालायचं आहे. तर तूप थोडं आणि तेल थोडं असं घालायचं आहे. आता असं का, तर बघा काही बायकांना ना तूप आवडत नाही किंवा तुपाचा फ्लेवर भाताला आवडत नाही. मग तेल तूप असं मिक्स केलं तर फक्त तुपाचा फ्लेवर भाताला राहत नाही, वास जास्त लागत नाही. त्यामुळं बायकांना कळून पण येणार नाही की या भातामध्ये तूप आहे म्हणून. आता तूप आणि तेल मिक्स केलेलं आहे, त्यामुळं ते छान तापलं की आपल्याला त्यामध्ये ना मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. तर 4 हिरवी मिरचीचे तुकडे मी मधून कट करून त्यामध्ये घातलेले आहे. 3 मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि कांदा बारीक करून घातलेला आहे. आता हा कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मिरचीचा फ्लेवर तेला तुपामध्ये उतरला की मस्तपैकी आपण त्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदासुद्धा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. ही काही खूप अशी प्रोफेशनल रेसिपी नाही, पण तुम्हाला सांगते की एखाद्या चांगल्या बिर्याणी किंवा पुलावालासुद्धा मागे सारेल इतकी या भाताला चव आहे. आमच्याकडे इकडे मसाले भात म्हणतो आम्ही याला. तर आता कांदा भाजून झाल्यानंतर बघा यामध्ये घातलेला आहे टोमॅटो. तर 2 टोमॅटो कट केले होते, मीडियम साईजचे 3 कांदे कट केले होते. आता मी यामध्ये घालते आहे मीठ. मीठ घातल्याने टोमॅटो लगेचच मऊ होणार आहे, कांदा आणि टोमॅटो छान भाजला जाणार आहे. आता झालं असं की जे लाल तिखटाचं झाकण आहे ना त्यामध्येच मी सगळे मसाले काढून घेतले होते. आणि आता मसाले यामध्ये घातलेले आहे. बिर्याणी मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, हळद थोडीशी घातलेली आहे. एवढेच फक्त मी पदार्थ यामध्ये घातलेले आहेत. जास्त काही मसाले किंवा जास्त काही ॲडव्हान्सचं म्हणतो आपण ते तसं काही घालत बसलेले नाही आहे, कारण रेसिपी इतकी गावरान आहे आणि आपण करणार आहे ना तर त्या वाटाण्याला इतकी चव आहे, ताजा आणि फ्रेश असल्यामुळं ना त्याची स्वतःची चवच खूप जास्त आहे भाताची आणि तांदळाला पण भरपूर अशी चव आहे. त्यामुळं हा भात एकदम भन्नाट आणि सुपर होणार आहे. आणि हाच जर भात आपण चुलीवर केला असताना तर खरंचच एखाद्या 5 स्टार हॉटेलमधल्या बिर्याणीला मागे सारेल इतका मस्त हा भात होतो. तर बघा काहीच मसाले घातलेले नाही, फक्त लाल तिखट, हळद, मीठ, कांदा, टोमॅटो आणि मिरची एवढंच फक्त त्यामध्ये घातलेलं आहे आणि ते छान परतून घेतलेलं आहे. आत्ता तोडून आणलेला ताजा सोललेला वाटाणा त्यामध्ये घातलेला आहे. आता हा वाटाणा ताजा असल्यामुळे त्याला इतका गोडवा आहे. आता हे पाणी उकळून द्यायचं आहे आपल्याला. छान उकळून घेतल्यानंतर आता मी यामध्ये हे उकळेपर्यंत तांदूळ नीट करून घेते. तर आता बघा तांदूळ काढते मी आणि आता जो आपण तांदूळ वापरणार आहोत तो इंद्रायणी तांदूळ आहे. तर आता जितका वाटाणा आहे तितक्याच प्रमाणामध्ये तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे असं नाही की बाबा तांदूळच भरपूर आहे, वाटाणाच खूप कमी आहे, तर हे समप्रमाणात घेतलेले आहे. त्यामुळे या भाताला इतकी मस्त चव येते की तुम्हाला म्हणजे सांगून शकत नाही मी. आता मलाच माहिती आहे, कारण भात इतका केला होता, भरपूर भात झाला होता, तरीसुद्धा भात थोडासा राहिला होता. आता मी रेकॉर्ड नंतर करते व्हॉइस ओव्हर, त्यामुळं आता खाऊन झालेला आहे भात सगळ्यांचा, त्यामुळं. तर बघा हे चिपटं जे आहे त्या चिपट्याने मी मोजून भात घेते. आता हे जे चिपटं आहे ते आपण 3 घेतलं की त्याचं 1 किलो प्रमाणामध्ये मोडतं. तर तुम्हाला चिपटं पण मी दाखवलेलं आहे. तर ते काय केलं आहे आपण 2 घेतलेलं आहे आणि थोडेसे वर घेतलेले आहे, म्हणजे 0.75 किलो तांदूळ आपण घेतलेला आहे. आता चांगला पाखडून घेते आणि त्यामध्ये खडे वगैरे बघते जरा. त्यानंतर तोवर इकडे आपला जो भाताचा रस्सा आहे किंवा भाताचं जे पाणी आहे ते उकळते. आता आपण काय करतो की भात जेव्हा करायचं असेल तेव्हा गरम पाणी घालतो किंवा एखादी भाजी शिजवायची असेल तर गरम पाणी घालतो. पण आम्ही इथे तसं केलेलं नाही. छान वाटाणा वगैरे आपल्या मसाल्यामध्ये भाजून झाला, परतून झाला की त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता बघा छान पाणी उकळलेलं आहे. तांदूळ धुवून स्वच्छ मी त्या उकळत्या पाण्यामध्ये घातलेले आहे. आता एक 5 ते 10 मिनिटातच आपला भात शिजणार आहे. आता हा तांदूळ इंद्रायणी आहे, त्यामुळे भात जो आहे तो जास्त चिकट पण होणार नाही आणि खूप असा सुटसुटीत पण होणार नाही, मऊसूत असा छान सुट्टा लागणार आहे खाण्यासाठी. तर आता बघा यावर मी झाकण ठेवणार आहे आणि अगदी परफेक्ट प्रमाणात मीठ, मसाले सगळं मी यामध्ये घातलेलं आहे. आता बघा आमची चाललेली आहे मज्जा चाललेली आहे. तर त्यांना मी <laughs> विचारलं की चला आपण माझ्याबरोबर रील तयार कराल का, तर ते म्हणाले कसली रील करायची सांग. तर म्हटलं काय नाही, फक्त हे असं नाचायचं आहे आपल्याला. <laughs> तर त्यांना हसायला आलं खूप. तर काय नाही असो म्हटलं. चला झाकण ठेवून दिलेलं आहे आणि आता आपला भात लगेचच शिजणार आहे 5 ते 10 मिनटामध्ये. तोवर बघा इथे मी हॉलमध्ये आलेले आहे. तर हॉलमध्ये आज बघा मंगळवार असल्यामुळे आज आहे शिवप्रताप दिन. तर शिवप्रताप दिनाची दोघांनाही सुट्टी आहे आणि हा जो आलेला आहे तो त्याचा मित्र आहे. तर त्यांना दिलेला आहे प्रोजेक्ट. तर प्रोजेक्ट करण्यासाठी दिलेला आहे, त्यामुळं त्या दोघांचंही चाललेलं आहे प्रोजेक्ट करायचा. आता त्यांना ते किती हुशार आहेत की बघा, आता इकडं गालीचा टाकलेला आहे मी त्यांना बसण्यासाठी, तर ते जाऊन फरशीवर बसलेले आहेत. आता गारवा तर भरपूर आहे आणि त्यांचं प्रोजेक्ट करायचं चाललं. आता जोवर माझं काम पूर्ण होत नाही तोवर मला यांच्या प्रोजेक्टला वेळ देता येणार नाही किंवा यांचं काय चाललेलं आहे नक्की ते सुद्धा पाहता येणार नाही. लवकरात लवकर आता मला शेतामध्ये बायकांना जेवण देते. तर बघा, भात आपला हा शिजत आलेला आहे, तुम्ही पाहिला असाल. जेवढ्या पातेल्यामध्ये मी घेतला होता माझा अंदाज अगदी परफेक्ट बसलेला आहे की मग आपल्याला एवढ्या एवढ्या पातेल्यामध्ये हा भात शिजणार आहे. तर 0.75 किलो तांदूळ घेतला होता मी, त्याच्याच बरोबरीनं वाटाणा होता. भात शिजलेला आहे. आता थोडासा गॅस फुल करते, कोथिंबीर घालते त्यावर, झाकण ठेवून गॅस बंद करते. एक 5 मिनटामध्ये, 5 ते 10 मिनटामध्ये आपला हा जो भात आहे तो मुरणार आहे. भात छान मुरला की तो आता डब्यामध्ये भरून घेणार आहे. तर आत्ता जवळजवळ वाजलेले आहेत बघा, 1 वाजलेला आहे आणि बायकांनासुद्धा भूक लागलेली आहे. कारण बायकांचं कसं असतं, ज्या रानात काम करणाऱ्या आहेत त्या कधी-कधी नाश्ता करतात, कधी नाही करत. म्हणजे काही जणी करतात नाश्ता, काही जणी तर नाश्तासुद्धा करत नाही. त्यांना अगदी 10 वाजता हजर राहावं लागतं कामासाठी. मग त्यामुळं मला तरी वाटत नाही की कोणी नाश्ता नाहीच करत शक्यतो. त्यामुळं भूक त्यांना लवकर लागते. त्यामुळं आता माझी गडबड चाललेली आहे आणि आता हा सगळा जो भात आहे तो देते. आता रानात बायका म्हणजे मस्त मजेत खातील, अगदी थंडगार वारं आणि गरम गरम भात त्यांना एन्जॉय करता येईल म्हणून मी आत्ता गरम गरम केलेला आहे. नाही तर सकाळपासून जर मी करून ठेवला असता तर तो मग तितका चांगला पण लागला नसता. तर आता पप्पा चाललेले आहेत रानामध्ये. तर भोपळ्याची भाजी, भाकरी आणि भात असं मी दिलेलं आहे. त्याचबरोबर बायकांना डिशसुद्धा देते. हा जो सेट आहे माझ्याकडे 6चा तो देते, कारण भात हा डब्यामध्ये घेऊन खाता येणार नाही व्यवस्थित, त्यामुळं ताटंसुद्धा दिलेली आहेत. तर आता झालेलं आहे. आता हे गेल्यानंतर मग आयुषला आणि आयुषच्या फ्रेंडला इथे मी वाढलेला आहे. गरम गरम भात खूप छान लागतो आणि चवच त्याची खूप वेगळी असते, छान गोड गोड लागतो. तर पुलावाला मागे सरेल अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा किंवा काही विचारायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर असा होता आजचा साधा सोपा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा. परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.